नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, मी आज किती मस्त पालक आपल्याला हिरवा गार भेटलेला आहे आणि छान कवळाच आहे मस्त. आपण याच्यापासून एक रेसिपी बनवू. पहा, आता आपण थोडी पालक पहा जुडी मी खोललेली आहे. पहा, याच्यात थोडा कचरा वगैरे आहे, ते मी आता साफ करून घेणार आहे. हे असं पालक आणि कोवळा तर पहा तुम्ही किती मस्त कोवळा आहे. हे असं सगळं साफ करून घेते मी पालक. पहा किती कोवळा लसलसीत पालक आहे. पहा किती मस्त पालक स्वच्छ धुवून आता पाण्यामध्ये मी उकळी घेणार आहे छानपैकी आणि मग बनवूया आपण. उकळी आलेली आहे आता पालकला, पाहू शकता थोडी शिजलेली पण आहे, वाफ दिलेली आहे चांगली. आता आपण हिला गाळून ग्रेव्ही करून घेऊ. त्याच्यासाठी कांदा कापून घेतलेला आहे, दोन मोठे आहेत आणि दोन मोठे असे टोमॅटो घेतलेला आहे आणि लसूण घेतलं 10-12 पाकळ्या, ते पण मी किसून घेतलेलं आहे. आणि आपल्याला फोडणी द्यायची आता त्याला. पहा, फोडणीसाठी मी जिरं घालत आहे. तेल तापलेलं आहे कढईमध्ये, 2 चमचे घातलेलं आहे. आणि आता मी लसूण घालून घेते. लसूण घालून घेते. पहा, फोडणीला चांगला सुगंध सुटलाय लसणाचा, मस्त. थोडं परतून घेते असं मस्त छानपैकी. आणि मी कांदा घालते त्याच्यात. पहा, 2 मोठे कांदे इथे कापून घेतलेले आहेत मी, ते पण असं मस्तपैकी फ्राय करून घेते छान लाल होस तोपर्यंत. आणि पालक कवळा लसलसीत असल्यामुळे त्याला काही पटकन आपली ही भाजी होणार आहे. आणि भरपूर आयर्न आणि ह्याने भरलेला पालक खूप छान लागतो आपल्याला खायला आणि पौष्टिकता आहेच तेवढाच आपल्याला भाज्यांमध्ये. आता मी हे सगळं लाल करून घेते कांदा वगैरे. थोडं मी मीठ घालते कांदा परतायला, म्हणजे पटकन आपला कांदा परतून होतो. थोडंसंच घालते, नंतर भाजीमध्ये थोडं घालूया. कांदा लाल झालेला आहे थोडा, आता मी टोमॅटोही घालून घेते. पहा, टोमॅटोही चांगला परतून घ्यायचा आहे. झटपट भाजी होते ही, हिला काही वेळ लागत नाही ह्या भाजीला आणि खायलाही तेवढीच छान लागते आपल्याला. पहा, टोमॅटो पण आता मस्त परतून घेते खमंग आपला.
पहा आता आपलं तेल सोडलेलं आहे कांदा आणि टोमॅटोनी. आता मी थोडा हे कांदा लसूण मसाला घालते आणि हा घरगुती मसाला थोडा आहे आणि गरम मसाला आहे, हे हळद, हे असं चांगलं परतून घेते पहा त्याच्यामध्ये. आणि आपल्याला चवीनुसार परत थोडं मीठही घालते मसाल्यामध्ये. खूप छान होणार आहे आपली भाजी ही. आता असं थोडं परतून घेतलं का मी पालक उकडून घेतलेला आहे, त्याची ग्रेव्ही करून घेतलेली पहा त्याच्यामध्ये किती हिरवी गार ग्रेव्ही आहे. मिक्सरला ग्रेव्ही करून घेतलेली आहे त्याची. आता आपण त्याला मी ओतते याच्यामध्ये. पहा चांगलं तेल सोडलेलं आहे टोमॅटो कांद्यानी मस्त. आता मी हे पालकची प्युरी घालून घेते त्याच्यामध्ये. पहा किती हिरवी गार पालक आहे मस्त. आणि पालकाचा कलरही काही बदललेला नाही आहे. मी उकळून थंड पाण्यामध्ये परत धुवून घेतलेली आहे चांगली. आणि ती कापलेल्या नसल्यामुळे त्याच्यामुळे त्याचं जीवनसत्वही काही आपलं जात नाहीये. कापलेली असलं का धुतल्यानंतर मग जीवनसत्व जातं आपलं. म्हणून आता बिना कापलेल्याची मस्तपैकी ग्रेव्ही करून घेतलेली आहे. एक उकळी येऊन देते आता मस्त छान आणि आपली भाजी आता रेडी होईल. पहा किती हिरवी हिरवी गार झालेली आहे भाजी. आपली भाजी रेडी झालेली आहे. पहा कलर पण किती मस्त आलेला आहे त्याला आणि हिरवा गार तसाच राहिलेला आहे कलर. आता आपण वाढून घेऊ ही भाजी. आणि तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. आता भाजी मी वाढून घेतलेली आहे. पहा किती सुंदर दिसते. त्याच्यावर मी ना चीज घालते. पहा ही चीज क्यूब आहे आणि ते घातल्याने ना खूपच भाजी छान लागणार आहे आपली आणि खायला तर छानच लागणार आहे आणि दिसायला पण किती सुंदर दिसते. पहा पहा अशी करून तुम्ही. बाय मैत्रिणींनो.